जेव्हा पत्रिकेमध्ये बुध एकटाच असतो त्यावेळेला अशा व्यक्तींना नर्वस सिस्टमचा प्रॉब्लेम असतो, नशा करणं, डिप्रेशन, स्ट्रेस हे प्रकार होतात. का? कारण बुध हा लहान मुलांसारखा आहे, त्याला नेहमीही कोणाचा तरी आधार लागतो. तो आधाराशिवाय बसू शकत नाही, कारण तो लहान आहे, चंचल आहे, छोटा आहे तो, तर त्याच्यामुळे त्याला कुठल्या तरी ग्रहांचा आधार लागतो. जेव्हा बुधाबरोबर इतर ग्रह असतो त्यावेळेला तो बुध त्या ग्रहाचा आधार घेऊन आयुष्यात पुढे जात असतो. तो बुद्धीचा कारक ग्रह असेल तरीही तो लहान मुलांसारखाच आहे. तर मला असं म्हणायचं की ज्यांच्याही पत्रिकेमध्ये बुध जर एकटा बसला असेल तर अशा वेळेला तुम्ही आपल्याला स्वतःला ऑब्झर्व करा की आपल्या आयुष्यात काय काय आपल्या बरोबर घटना होत असतील. तर त्यावेळेला तुम्ही ज्या गोष्टी तुमच्यावरती नकारात्मक या चुकीच्या होत आहेत त्याच्यावरती विचार करा आणि त्याप्रमाणे उपाय करा. मला इथे हे म्हणायचं की तुमचा बुध कुठल्या ग्रहांबरोबर बसलाय का किंवा तो एकटा आहे का, तर नक्की मला संपर्क साधा, मी तुमचं तुम्हाला ह्याच्यामध्ये गाईड नक्की करेल.